पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा सगळ्यां <laughs> नमस्कार आणि गणेश चतुर्थीची तुमका सगळ्यां खूप खूप शुभेच्छा आज आमच्या तुमच्या पेडण्या आज खऱ्यांनीच उमेदीची गोष्ट आहे जी आज इतल्या वर्षात असे ही तळी असली हंगा ही आज तळी खरी मला दिसत आख्या गोयन आमचे तळ्याचे हे लोकांक दिसले दिसून येले की न्यू घडले आई आमच्या संदीप मांद्रेकर आयज हेणी आपली कला किती आता दाखवली असा हंगास तसेच माझे वांगडा असा आमच्या फोरसवाड्याची आमच्या मेंबर्स सरपंच सरपंच तसेच मेंबर्स जे आयज आमच्या कासुल्यान म्हणून गाव आयज हंगर तेणी खऱ्यांनीच बरं हे चित्र आमच्या गणपतीचे आयज हंगर गणपतीच्या उत्सा दिसा आज तेंच्यांनी हे चित्र हांगा केलेले आसा आणि जे पळय आसा नॅचरल जे आता रिवर आमच्या हंगासर त्यांनी ती यूज केले किती तरी आणि आपली कला दाखयली मला दिसता आमी सदांच म्हणटा की जे कलाकारांची खाण लागून ही कला आता दिसता पेडण्यान आनीक फुडें वचूंक जाय आनी खंयसर आनीक अशेंच कितें हा जाल्यार भुरग्यांनी फुडें सरपाची खूब गरज आहे आनी आपली कला ही दाखोवन दिवपाची गरज आख्या गोयकारां आयज आख्या गोंयकार हांगासर येतात आमी असो विचार करूंक नासलो कित्याक पेडण्यान असो एकवीस दिसाचो गणपती हांगासर जातलो म्हणून जो आयज हांगासर एकवीस दिसाचो हो गणपती हांगासर दवरलेलो आसा आणि सगळ्या लोका लोकांनी अख्ख्या गोयच्या लोकांनी हंगर येऊचे आणि या चित्ररथ पोचे हंग खूपशे लोक येतात हंगर आणि फोटोग्राफी करतात खूप उमेद दिसतात जे पेडण्या आयज अशी आमची बऱ्यान बऱ्या आयज गणपतीच्या हंगासर एकवीस दिस हर चित्ररथ करून आयज आमच्या संदीपान खूप आमच्या पेडण्याचे नाव वयर काढलेले असं आहे भगे आणि कलाकार असले ते बी फुडें इन फ्युचर अशेंच करून दाखयतले आणि आपली कला असे अख्ख्या गोंयकारांक दाखयतले Lens Santana, de Dono, Trasó, और मेरे बहुत बता रहा था और क्या और कैसा आई शक्ति का और दूसरा डायरे गाड़ी ना ला जैसा एक पूरा वाला मेरा एलईडी दो और 兄弟，俺们兄弟，俺们兄弟。嗯。老家安徽的，还是浙江的？安徽的，浙江的。不是。来这个里头，哪个是？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪个？哪 और हम तो उसके पास का और हम तो उसके पास का नमस्कार आणि गणेश चतुर्थीची तुमका सगळ्यां खूप खूप शुभेच्छा आज आमच्या गावात पेडण्या आज खऱ्यांनीच उमेदीची गोष्ट आहे जी, जी आज इतल्या वर्षात असे ही तळी असली हंगा ही आज तळी खरी मला दिसत आख्या गोयन आय तळ्याची हे लोकांना दिसले दिसून येले की पेडण्या तरी आज न्यू घडले किंवा आयज आमच्या संदीप मांद्रेकर हेणी आपली कला किती ती दाखवली असा हंगासर तसेच माझ्या वांगडा असा आमच्या पोरासवाड्याची आमच्या मेंबर्स सरपंच सरपंच तसेच मेंबर्स जे आयज आमच्या कासुल्यान म्हणून हाव आयज हरण खऱ्यांनीच बरे हे चित्र आमच्या गणपतीचे आयज हंगासर गणपतीच्या उत्सव दिसा आयज हंगासर तेंच्यांनी हे चित्र ह केले आणि जे पण आता नॅचरल जे आता रिवर आमच्या ती यूज केले किती आणि ते आपली कला दाखली मला आम्ही सदच म्हणतात जे पेडण्याने कलाकारांची खाण त्या लागून ही कला आता मला पेडण्या आणि पुढे वचं जाय आणि खरं आणि असं किती हा पुढे सरप गरज आणि आपली कला करा जा। क्या ही दाखवून दिवपची गरज आहे अख्या गोयकारांच आख्या गोयकार हा येतात आहे आम्ही असा विचार करून आलो की पेडण्या असं एकवीस दिसांचा गणपती हंगासर जातलो म्हणून जो आज हंगासर एकवीस दिस गणपती हंगासर दौरलेला असा आणि सगळ्या लोकांनी अख्ख्या गोयच्या लोकांनी हंगासर येऊचे आणि हे चित्ररथ पोचे हर खूपशे लोक येतात हासर आणि फोटोग्राफी करतात खूप उमेद दिसता जे पेडण्या आज अशी आमची बऱ्यान आयज आयो गणपतीच्या हंगासर एकवीस दिस हर चित्ररथ करून आयज आमच्या संदीपान खूप आमच्या पेडण्याचे नाव वयर काढलेले असतात असेच भुरगे आणि आमचे कलाकार असतले ते बी असेच पुढे इन फ्युचर असेच करून दाखवतले आणि आपली कला अशा अख्ख्या गोयकारांना दाखवतले इतलंच सांगता माझी दोन उत्रास सोपित आमका गणपती आपल्या मूर्ती दोरूक दिला आणि काम झाले त्यांचं मेन यांच्याशी काम जाऊचे नसले हे सांगता मूर्ती जे हाडलेलं पडला कसं